पांडुरंग हरी म्हण, पांडुरंग हरी हात जोड.
पांडुरंगारी.
हा हा आमचा नातू आहे अंजन, अंजन आकाश राऊत. बरं, आपल्या सर्वांना व्यास पौर्णिमेच्या, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जी गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करतो, गुरुपौर्णिमा ह्या नावाने ओळखतो, संबोधतो, परंतु याचं मूळ स्वरूप अर्थात मूळ नाव व्यास पौर्णिमा असे आहे. हिंदू सनातन शास्त्राप्रमाणे, संस्कृतीप्रमाणे आपण सर्वच जण सामान्य अवस्थेत आई, वडील, भाऊ, बहीण किंवा समाजाच्या इतर मान्यवरांकडून अनेक प्रकारे ज्ञान मिळवत असतो. तेही आपले मार्गदर्शक आहेत. परंतु खऱ्या अर्थाने हे सर्व आपणाला सामान्य अवस्थेचं सामान्य ज्ञान आहे, तरीही विशिष्ट ज्ञान म्हणून ज्याला ओळखलं गेलेलं आहे ते म्हणजे ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. आत्मज्ञानालाच ज्ञान असं संबोधलेलं आहे अनेक संतांनी. त्याचे शास्त्रयुक्त त्यांच्या ग्रंथात पुरावे आहेत. महत्वाचा मुद्दा ह्या सर्वात काही महत्वाचा मुद्दा हाच आहे की व्यास पौर्णिमा याचा अर्थ आपल्या संस्कृतीचे जनक, आपल्या धर्मसंस्कृतीच्या सर्व ग्रंथांचे, सर्व वाङ्मयाचे परिपूर्ण भरलेल्या अशा जीवनशैलीचे जनक म्हणजे व्यास. अर्थातच आमच्या धर्मशास्त्राचा विषय आहे हा, आणि तो म्हणजे अध्यात्म, ज्याच्यामध्ये आत्मस्वरूप देवाची मांडणी केलेली आहे अनेक ग्रंथांच्या रूपाने, अनेक वेदांच्या रूपाने, अनेक शास्त्रांच्या रूपाने, तशीच अनेक उपनिषदींच्या रूपाने. ऋषीमुनी साधू संत यांनी हे आतापर्यंत भांडवल सांभाळलेलं आहे आणि आम्हाला ते देतात, तेव्हा ते आमचे गुरु होतात. याचाच अर्थ आध्यात्मिक गुरु म्हणजे व्यासा व्यासातून सुरू झालेला हा सर्व संस्कृतीचा गाभा आहे. त्या व्यासांचे वंशज म्हणजे ज्यांनी तो आध्यात्मिक वसा जोपासलेला आहे, त्यांच्याकडून आम्ही गुह्य अशा, गूढ अशा भगवंत नामाला प्राप्त करतो, म्हणून ते आमचे गुरु आहेत, अर्थात आध्यात्मिक गुरु आहेत. तेव्हा सर्वांना आपल्या या धर्मसंस्कृतीची ओळख असायला हवी. आई वडील आई वडील आहेत, तेही आपल्या जागेवर थोर आहेत, परंतु आई वडिलांना गुरुची उपमा नाही. किंवा इतर कला, असंख्य कला आहेत, त्या कलेत सुद्धा आम्हाला कुणी नाही कुणी मार्गदर्शक असतोच, प्रत्येक असावाच लागतो. तरी सुद्धा जे आम्हाला आत्मस्वरूपाची ओळख करून देतात, भगवंताची ओळख करून देतात, त्यांच्यासाठी आहे. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत, हरी पाही लागे, हरी पाही लागे.
कसं आहे की आत्मा हाच परमेश्वर आहे, आपल्यात परमेश्वर राहतो. परमेश्वराला शोधण्यासाठी काय अनेक आणि कुठे आपणाला वनविहार करायला किंवा अनेक साधना करायची गरज नाही, तो आपल्यातच आहे. एवढं जगत संपूर्ण आपल्याला सांगत असतं, तरी सुद्धा त्या प्रत्यक्ष परमेश्वराला, परमेश्वराची आपणाला जे भेट करून देतात, सगुण साकार रूपात आम्हाला त्याचं दर्शन घडवतात, ते गुरु आध्यात्मिक गुरु, आणि त्या गुरूंच्या नावाने ही गुरुपौर्णिमा आहे, अर्थात व्यास पौर्णिमा आहे. हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे माझ्या सांगण्यात काही त्रुटी असतील तर मला आशा आहे की माझे सर्व बांधव मला त्याच्यासाठी क्षमा करतील. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना गुरुपौर्णिमेच्या अर्थात व्यास पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. पांडुरंग.